ह्या बंटांना चिंगूळ घेतला ना पहिल्यांदा, म्हणतात ते चिंगूळ मारून बघतंय, कोकर बेकर वाढला तर वाढला नाही. भावेशला पहिलाच मासा लागलाय, बघूया आता काय काढता. काहीतरी लागला मित्रांनो गंप्याक परत. बऱ्याच दिवसांनी बारीक का होईना मासा. नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो साडेबारा झाले दुपारचे आणि आपण आलोय खूप दिवसानंतर समुद्रावरती गरवायला. समुद्राची कंडिशन सध्या रफ आहे, तरी पण आलोय असं टाइमपास टाइमपास. ॲक्च्युली टाइमपास म्हणायला नाही पाहिजे, मासं पकडूचो आज. बेटला चिंगळं आणि तारली आणले, शोधून शोधून आणले घरी जाऊन जाऊन कोणाच्या नाही कोणाच्या. तर बघूया काय रिपोर्ट बिपोर्ट आहे काय, नाहीतर स्पॉट चेंज करू दोन चार ठिकाणी. बीचवर बीचवर पण बघू, नाही तर इकडं नाही लागलं मासं तर बघूया आधी काय लागता काय. गंप्यासोबत भावेश आहे. तर शिसा आम्ही आणलो, पण भावेश दगड शोधता तरी पण कसं माहिती आहे, शिसा बार का थांबत काय माहीत नाही ह्या समुद्रात, त्याच्यामुळे दगड घेतलेलं केव्हा पण चांगलं. तर गाडी चावी लावून ठेवूया सेफ एकदम इकडे. याच्यात बेट आहे, तारलीने कोळंबी आणली बरीच. दगड नाही हे काय आहेत मग शिशाचं गोळं
ते बरोबर नाही, बांधावर नाही.
होय हो घेऊन ठेव माका. हो हो बांधवर कोण आहे? चला मित्रांनो, चला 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 समुद्रावरचे मासे पकडायला चला. पुढच्या महिन्यात ना समुद्र एकदम शांत होईल मस्तपैकी. पुढच्या महिन्यात टेन्शन नाही, पुढच्या महिन्यात मस्त मासे लागतात समुद्राकडे. समुद्र पण शांत होतो. आता समुद्र जरा पिसाळलेलो आहे. हां, तर आता पण ना समुद्र शांत झालेला, पण दोन दिवस आता पाऊस चालू झाला होता ना, त्याच्यामुळे परत रफ झालाय थोडासा. आता भावेश आणि आम्ही वरती खाय आलो तर कळत नाही, आता जंगलात ना खाली जाऊ होय ना. हय ते इथेच आलेलो काहीतरी. तू खै पण चाल, आपल्या का चालता जंगल बिंगल, आपण जंगल बिंगल नाही बघित. तीन सेटअप आणलेत, तिघांना एक एक. आता कोण काय काय काढता तर बघूया. असल्या जंगलात ना उतरोक लागता आमका खाली, वाटा होत पण ते आमका पसंत नाही, असो विषय झालो. रस्तो होतो स्पॉटला जाऊ, पण म्हटलो जंगलात ना जाऊया. बरोबर हो इथंच आलेलो. हे तरी बघ रोवना बिवना तरी बघा समुद्राकडेची. माका वाटतं आज जाऊ खोईत मित्रांनो, खाली वाटतं घसरत. हे बघा इकडे करवायचं आहे, पाणी क्लिअर आहे मस्त साधारण. बघूया आता काय लागतंय का, रिपोर्ट बिपोर्ट आहे काय माहित नाही. तर सेटअप लावलेत, हा एक माझ्याकडे सेटअप आहे, एक गंप्याकडे आहे, एक भावेशकडे आहे.
वेट ना मित्रांनो छोटं भेटलं, त्याच्यामुळे दोन टाकायला लागली शिशी. बघा आज झुलता सेटअप आहे. हुक आहे चिनू हुक, दहा नंबरच आहे. पहिला आधी तारलीच लावूया आणि बघूया काय लागतंय का, बाईट आहे का. ह्या बंटांना चिंगूळ घेतला ना पहिल्यांदा, म्हणतात ते चिंगूळ मारून बघतंय, कोकर बेकर वाढला तर वाढला नाही. <laughs> मी तारली लावून बघते भावेश. ही बघा, ही एवढी तारली आणली आहे. ॲक्च्युली पावसाळ्यात ना भेट भेटत नाही, पण कसं काही लोक स्टोअर करून ठेवतात. ही बघा, ही तारली आहे, याच्यामध्ये कोळंबी आहे. तर मी तारली लावून बघते, एकदम कडक आहे ती, बाईट करणारच नाही लगेच कोण वाटतं. ही बघा फ्रोझन करून ठेवलेली आहे तारली, पण चांगली आहे एकदम मस्त आहे. तर पाण्यात ठेवली आहे तोपर्यंत सॉफ्ट होईल थोडीशी. त्या दोघांनी घरी टाकली आहे, बघूया आता कोणाक वाढतात आता, नाही तर दुसरीकडे जावं लागत. कडेला गरवलात ना काय विषय होतो, अशी लाट येतात ना तर घरी ना साईडला साईडला जाते. तरी बघूया आता इकडे मधल्या याला एरियाला टार्गेट करून बघूया. ही बघा, ही लावली तारली गरीला, आधी बारीकच लावूया. हम्म भावेशांनी गंप्यान सुरुवात केला ना तिकडे गरू, बघूया आता कोण काय काढता पहिल्या पहिल्यांदा. चला पहिलाच बेट मारला, आता बघूया कोण बसता काय ते का. तिघांचो सेटअप तुटून हातात आलो हा पहिल्याच कास्टिंग का. घरी मरणाची आट टाकता, त्याच्यात कोणतरी जाळा मारून ठेवला ना साधारण पुढं. मध्ये समुद्र शांत झालो त्या तुटली मग येत नाही हा. भावेशाची पण अडकली घरी. भावेशला पहिलाच मासा लागलाय, बघूया आता काय काढता तो, माहित नाही काय काढताय. काय हा कोकर बिकर की बारका बारका तर बारका, पहिलो मासो तरी काढ. आला की नाही? आईला लयच बारका, ढोमाय ढोमा नाही, फिंगर मार्क आहे बारीक. फिंगर मार्क काढला ना भावेशान, छोटो मस्त आहे. ए सुटलो भावे, सुटलो सुटलो, पटकन पटकन भेटलो. <laughs> मित्रांनो जाता जाता मासो भेटलो पहिलो, फिंगर मार्क भेटलो मस्त पैकी. ओ बघा तारलीक लागलो आहे ना, पण तारलीच वापरला ती मस्त चकचकीत. चला एक मासो तरी लागलो बऱ्याच दिवसां समुद्रावरचो.
होय, बरेच दिवसांनी म्हणजे आज फिंगर मार्क बघ्या.
बघा ऊ लाट पण येतात आता. तर लोटू हाय चालू आहे ना, भरती चालू आहे, तर आता पाणी पाणी वाढत जात आहे. मगाशी इकडे एवढं पाणी येत नव्हतं, आता बरंच पाणी येत आहे. मासा ना संध्याकाळी ओढेल साधारण, संध्याकाळी पाणी खाली जायला लागेल तेव्हा ओढेल.
लागलो मित्रांनो, भावेशाक दुसरो मासो लागलो. त्याका स्पॉट जालीम दाखवलो, माझो एक सुटलो लागून, पण एका दुसरो मासो लागलो बाबा एकदा. तो फिंगर मार्कात असत, सरळ काढ. कोकर काढला ना, कोकर मस्त
हा
कोकर हो बघा, येलो फिन ट्रिव्हॅली.
तरीच मग तेव्हा का तिकडं कसं काय नेता एवढं मासो लाटेवर.
काढ. तारलीवरच लागलो ना, तारलीवर.
होय
तर इथे बाईट आहे समोर, पण बेट आपला टिकत नाही, तारली निघून जाते लगेचच ना.
काढ जरा, भीती वाटते माका काढू. मेल्या साव अगोदर पण त्याची अडकलेली आहे बघ.
होय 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 मित्रांनो, साव बघा कशी बसलेली आहे. घरी आहे काय माहित नाही त्याला, पण साव बसली बघा कशी अडकलेली पूर्ण.
हा
तर मित्रांनो ना बराच वेळ गरवला इकडे, स्ट्राईक होती बारीक बारीक, पण बेट ना टिकत पण नाही.
पाणी खाली कर.
दोन मासे मला लागून सुटले,
काढू
भावेशला दोन मासे लागले, भावेशने दोन मासे काढले तरी. बाकी लय वेळ गरवलो लय वेळ गरवलो पण काय नाही. बऱ्याच दिवसांनी आलो होतो समुद्रावर गरवू, पण दोनच मासे लागले. आता दुसरा स्पॉट बघूया कुठेतरी, अजून बेट आहे शिल्लक. आणि गऱ्या पण बहुतेक संपल्या आहेत, गऱ्यांचा डब्बा संपत आला तोडून तोडून, घरी टाकलात ना की रिटर्नच येत नाही आहे. शिसं पण संपवलं मरणाचं. तर सगळा सामान गुंडाळलेलो बऱ्याच दिवसान.
जाणार
भावेश मासा काय काढलेलं, एक कोकरने एक फिंगर मार्क काढला ना.
तुला तुला काढले.
चला तर पाण्याची कंडिशन मस्त आहे, लूर पण मारून बघितलं जरा आता, पण नाही काय. पाऊस धरतो आणि असा निघून जातोय, नशीब पाऊस नाही आला. लाट कशी येतात कोपऱ्यात बघा एकदम दनादून. चला तर आपण चाललो परत जंगल सफारी करत, आता दुसऱ्या स्पॉटवर जाऊया. चला. गऱ्या एवढ्या अटकतात ना मित्रांनो, अक्षरशः भावेशच्या रीळ मधली ब्रेडेड लाईन संपून गेली, जराशीच राहिली. तर ब्रेडेड लाईन ना तुटते सारखी सारखी ओढून ओढून, असा लपडा होतो. आपली मोनो लाईन तुटली ना तर काही इश्यू नाही, ब्रेडेड लाईन आपल्याला महाग भेटते, त्याच्यामुळे ब्रेडेड लाईन संपतात. तर bait fishing करून करून पावसाळ्यात हँडलाईनने परवडतं. तर आता दोन सेटअप शिल्लक राहिलेत, भावेशच्यात जराशीच ब्रेडेड लाईन शिल्लक आहे आता. तर भावेश आणि गंप्या गरवू दे, तिकडे वरती जाऊया आणि मी बघतोय काय काय काढतात. तर चला वरती आलो वरती. आता मस्त पावसाळ्यात ना हिरवगार झालंय. कसो आपल्याक मासो कसो लागत. ही मंडळी बघ किती गरवू का ती बघ, हा का ही बघा मरणाचीच मंडळी आहे गरवूक आलेली. ही काय मरणाची मंडळी गरवूक आलेली, मासो कसो लागत.
चला मित्रांनो, दुसऱ्या स्पॉटला चाललोय आता. तर येता येताना वाटेत बराच टाइम झाला आहे. तर एका नाल्यावरती गुंजी होती खूप सारी, सो पिठाने बघत होतो भेटतात काय, पण नाही भेटली, पळाली सगळी. पीठ पण घेऊन आलेलो दुकानावर अक्षरशः. हे बघा, या दगडांवरून गरवायचं आहे. गंप्यात आहेत वाटता माका वाटता तिथं भावेश इथून गरवत आहे. तिकडे ना नंतर डोमा वगैरे लागते, नंतर उशिरा उशिरा डोमा शेंगटी वगैरे लागते. आता बघूया काय स्ट्राईक आहे काय. पहिल्यांदा आलो यावर्षी इकडे. समोर विजयदुर्ग किल्ला बघा. मार बघूया काय काढतच बघतोय. वारा तर मरणाचाच आहे मित्रांनो. लाईन पूर्ण अशी क्रॉस करेल, धनुष्य करणार पूर्ण, पूर्ण धनुष्य होणार लाईनीचा. हा मस्त धनुष्य झालं तरी मासो काढ साधारण इथं एक तरी. आज लक तुझ्याकडेच हा.
फक्त सात वाजता एका
तो माणूस आमचो बघा सेटअप लावताय. हा तेवढं धनुष्य चालता राहिलेलो भावेश.
हा अजून येत, अजून खाऊ ये असं इकडे अजून येता.
हम्म
आता तर जास्त नाही जरा.
तोच नाही ती लाईन खेचत नाही, मोनो लाईन टाकलं ना जाडी तर वारा जाम घेऊन जाता. बघूया आता इकडे बाईट आहे काय. भावेश सांगत दोन मिनिटातच बाईट आहे काही नाही. ता कोकर बिकर वाट बघता काय बघ. आता ना ह्या टायमिंगला हवा खूप असते, नंतर नंतर हवा पडते थोडीशी. ऑगस्ट नंतर हवा थोडीशी कमी कमी होत जाते. त्याच्यानंतर मग समुद्राकडे आलात ना जरा गरवायला भेटतं चांगलं. पण आता विषय काय असतो, आता हवा खूप असते त्याच्यामुळे लाटा पण खूप असतात, गरवायला नाही भेटत एकदम असं चांगलं. पण मासे लागतात ह्या सीझनला चांगले. मारला ना गंप्याने बेट, दोन गरी लावला ना गंप्याने, दोन बारके चिंगूळ लावला ना गरी. बघूया आता गंप्या काय काढता काय. भावेशाक स्ट्राईक होती बारीक बारीक, बोचून गेला कोणतरी, बोचून गेला ना भावेश, ताच पकड आता, कळला काय. घरी एकच बांधला नाही ना. तू मोठा लावतोय चिंगूळ, बारीक लाव.
बारीक आपल्या गाठोडे म्हणजे आपण इलेले काय समुद्रावर.
समुद्रावर बारीकच मासं खाऊक मजा येता.
मारला ना भावेशान दुसरा बेट. बघूया आता एका तरी कोण उचलता काय. वारा मारणार दादा मित्रांनो, नॉईज येणारा वाटता. लागलो मित्रांनो, पहिलोच मासू लागलो इथे येऊन भावेशाक. दगडावर घेऊन को जरा साईडला घेऊ आगाक. काय हा शेंगटी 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 मित्रांनो, शेंगटी भेटली. मस्त शेंगटी लागली गंप्या, शेंगटी लागली. हा बघा, हा असा चिंगूळ लावायचा. किती नंबर घरी? अकरा नंबर ना? अकरा नंबर घरी, अकरा नंबर घरी. गंप्याची घरी अडकली आणि दगडच गेलो होते. आता हो दगड देतोय. वाटला होता पाऊस धुवीत मित्रांनो, पण लय पावसाने मेहरबानी केला. तिकडं बघताय खाडीत एवढं पाऊस गेलो ना हो बघा, मरणाचोच पाऊस गेलो पडत तिकडं खाडी नक्क्या. तर आम्ही इकडे दगडावरच बसून आहो. लागला मित्रांनो दुसरा जनावर लागला.
काय काढणार ते का?
इथं इथे सुद्धा आण त्या गड ह्याच्यात ना, मधल्या गॅप मधना शेंगटी जसं मधीच अशी टाकटाक जाता ना, मग शेंगटी
होय, माहिती का? आता तो थंयच गेला तुझा फायदा गेला नाही.
हा.
वडील जा करून वांदे होणार लपडा.
अरे बाबा चांगली आहे वाटता. घे घे की तशीच अडकणारा घे तशीच पटकन.
नाही इथं लपडा होणार. रेल्वे काय दोन थांबल्या
आईला लयच मोठी आहे. हा लयच मोठी आहे रे. हाय साधा काटो घुसत आहे त्याचो. चला बाकी मासं काय नाही आहेत, पण शेंगटी लागली दुसरी. ही बघा मरो देत. ही बघा ही असली चिंगळा पावसाळ्यात मित्रांनो बघूक भेटत नाही. ही बघा कोळंबी असली लोकांनी. नाही आम्ही मासं पकडतो त्याच्यावर लावून. याच्यात तारली पण अजून तशीच आहे साधारण, आहे थोडीशी शिल्लक, ती फ्रीजमध्ये ठेवू कवी. लागला मित्रांनो तिसरा मासा लागला, शेंगटी लागली तिसरी आहे. आणि ही मी फारवली हो हा, याच्याकडे काढूक दिली. मी एक मासो काढलाय फायनल आहे भावेश, तू वडलंस तरी काढलेलो मासो मी चौ.
म्हणून दिले तुझ्याकडे म्हटलं तर तू काढ.
एक मी मासो काढलो मित्रांनो बघा. फायनली गंप्याने एक मासो काढला ना इथं, ढोमा काढला, ढोमा या दाखव भावेश. हा बघा चकचकीत ढोमा.
काय बिग साईज पण चालू केला.
काहीतरी लागला मित्रांनो गंप्याक परत. बऱ्याच दिवसांनी बारीक का होईना मासं तर लागतं साधारण इथं कधीतरी अर्ध्या अर्ध्या तासान. गंप्या खया मासो जो दिसत नाही आमका अजून. बघूचा ढोमा की शेंगटी आधी आधी, कारण तुका ढोमाचो ठाव ठिकाणो भेटलो हा.
काढला तो
अरे ह्यांना काय काढला आणि ढोमा काढला आणि परत एका ढोमाचो ठाव ठिकाणो भेटलो हा. घरी छोटी येणार याची.
शोधला ना
हा बघा ढोमा, ढोमा तर ढोमा घरी काढ भावेश हळूच कशातली त्याच्या.
मेलो वाटतो पाटलो की काय.
हा जिवंत ढोमा.
हम्म ढोमा काढला ना गंप्यान दुसरा
माका माहित आहे ना
ढोमा. अरे ढोमा गंप्याक मेल्या ढोमाचा स्पॉट भेटला की नाही.
खरो ढोमा की
तिसरा ढोमा काढला ना गंप्यान. गंप्या रांड्याच्या पायात घुसत. हा जरा चांगला ना, दरवाज काढून ठेव. हा बघा ढोमाचा स्पॉट भेटला गंप्या. गंप्या काढून ठेव भावेश, पाऊस इलो मरणाचोच.
हा पळत नाही म्हणजे ढोमाचा.
काय ढोमा आहे? ढोमा शेंगटी आहे नाही, ढोमाचा आहे. गंप्याकडे बारीक गरी आहेत ना, ढोमा लागताय गंप्या. शबास गंप्या, माझी मोबाईल पिशवी गेली. आयता मस्त आहे जरा.
आता रांगेच्या
हम्म हा जरा बरा आहे ना.
हा जरा चांगला आहे.
छोट्या गऱ्या वापरल्या ना ढोमा लागतोय साधारण, पण लय उशिरा उशिरा लागतोय चिंगळाक. ये चला बस बस झाली मित्रांनो फिशिंग. इथे पाच सहा मासे लागले इथे. तर इकडे बघता हे बघा, हा एक फिंगर मार्क आणि हा कोकर भावेशने तिकडे पकडला. बाकी चार ढोमा आणि तीन शेंगट्या लागल्या इकडे. चला ते तर एवढे तरी मासे लागले साधारण, मरो देत गरवून <laughs> बऱ्याच दिवसानंतर. ये चले राहता तर राहा, मी भावेश चाललो होय ना. भावेश सेटअप खोलून टाक. चला तर सेटअप वगैरे खोलूया. हे मासे भरतो पिशवीत. चला मित्रांनो बरेच वाजलेत, लय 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 गरवला. मासे काय लय लागले नाही, पण जाऊ देत. बेट वापरला ना तेवढे पण मासे लागले नाही. थोडंसं बेट शिल्लक आहे ते फ्रीजमध्ये टाकतो नेऊन, कारण आता बेट भेटत नाही या सीझनला पावसाळ्यात. तारली उरली फक्त, चिंगळं थोडीशीच उरली, पाच सहा सात आठ काहीतरी असती वाटतं. तर सेटअप सगळा खोललाय, कल्टी मारूया पट्टापट. बऱ्याच दिवसांनी समुद्रावरती करवायला आलेलो, छोटे मोठे मासे पकडले. तर हा व्हिडिओ आता इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.